महागाई भत्त्याच्या संदर्भात आनंदाची बातमी देणारं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. त्रेपन्न टक्के असणारा महागाई भत्ता हा दोन टक्क्याने वाढला असून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा आता पंचावन्न टक्के होणार आहे. परंतु या महागाई भत्त्याचा लाभ सध्या मात्र सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महागाई भत्त्याच्या संदर्भातलं सामान्य प्रशासन विभागाचं पंधरा पाच दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांचं हे दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. या पत्रानुसार नेमका कोणत्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या संदर्भात हा लाभ होणार आहे ते आज आपण आता या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक ऑब्लिक एक एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस ई दोन बी दिनांक दोन चार दोन हजार पंचवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेला दोन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे.
महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्त्याच्या पार्श्वभूमीवर ही एक आनंदाची बातमी आहे. एक एक दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने त्यांना महागाई भत्ता हा अनुज्ञेय असणार आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा महत्त्वाचा निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.